संजनाच्या सासूचा मृत्यू होऊन 10 दिवसही झाले नव्हते की घरात दररोज संजना आपल्या मैत्रिणींना आपल्या आईसोबत बोलावून पार्टी करत होती. आजही उशिरापर्यंत खाण्यापिण्याची पार्टी सुरू होती. थोड्या वेळात सर्व मैत्रिणी निघून गेल्यानंतर संजनाने आपल्या आईला म्हटले, आई तू इथेच हॉलमध्ये झोप. लताला खूप झोप येत होती. ती हॉलमध्ये न झोपता त्या अंधाऱ्या खोलीत जाऊन झोपली. त्या रात्री लताला असं जाणवलं जणू कोणी तिचा पलंग हलवत आहे. तिला वाटले कदाचित ती तिचे भास असतील. काही वेळानंतर तिला असं वाटू लागलं की तिचा पलंग हवेच्या दिशेने वर उचलले जात आहे. तेव्हाच ती भीतीने किंचाळून उठली. खोलीत कोणीच नव्हतं, पण मग पलंग कोण हलवत होतं? तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. ती वेड्यासारखी किंचाळू लागली. तेव्हाच तिचा आवाज संजनाने ऐकला, जी पाणी घ्यायला किचनमध्ये आली होती. आई काय झालं? मी सांगितलं होतं ना हॉलमध्ये झोप म्हणून, घाबरलीस का? अरे नाही, मी भित्रट नाही, लता म्हणाली. संजना म्हणाली, आई माझी सासू गेली आहे तेव्हापासून आम्ही खरंच त्या खोलीत जात नाही. तिच्या जाण्यानंतर मी त्या खोलीत रात्री तर काय पण दिवसासुद्धा जात नाही. आणि रात्रीची तर गोष्टच वेगळी आहे. आम्ही कितीतरी वेळा पूजापाठ करवले आणि पण काहीच उपयोग झाला नाही. ती म्हातारी जिवंत असतानाही त्रास द्यायची आणि मेल्यावरही शांत नाही. लता म्हणाली, अगं ती पापी म्हातारी होती म्हणूनच मरणानंतरही भटकत आहे, नाहीतर केव्हाच मुक्त झाली असती. बरं ऐक, मी एक तांत्रिकाला ओळखते जो असे भूत घालवण्यात पारंगत आहे. तुझी सासू कितीही पापी असली तरी बघ त्याच्यासमोर पाणी भरताना दिसेल. उद्या माझ्यासोबत चल त्याच्याकडे. संजना म्हणाली, ठीक आहे आई, मी येईन, पण आत्तासाठी तू हॉलमध्ये झोप. त्या खोलीत झोपायची काही गरज नाही, नाहीतर ती तुझ्यावरही हल्ला करेल. लता म्हणाली, माझ्यावर काय हल्ला करणार ती म्हातारी? अरे तुला आठवत नाही का तिला कशी दाताखाली चणे चघळायला लावले होते? नाणी आठवली होती तिला. आज तिला येऊ दे, मीही बघतेच, बघ कसा धडा शिकवेन की तीही विसरून जाईल. संजना चमकून म्हणाली, म्हणजे काय, तू आता त्या खोलीत झोपायला जाणार आहेस का? लता म्हणाली, नाही, आता मी हॉलमध्येच झोपेन. लता आंघोळ करून आल्यावर संजनाने विचारलं, आई सांग आज नाश्त्यात काय करू? जे सांगशील तेच करीन. तेव्हाच खोलीतून एक भयानक आवाज आला, आईला काय विचारत आहेस? नाश्त्याबद्दल दे तिला ही शिळी भाकरी आणि मीठ, जसं मला द्यायचीस. बघ डायनिंग टेबलवर भाकर आणि मीठ ठेवलं आहे. नाही खाल्लं तर फार महागात पडेल. जा खायला दे. संजना भीतीने थरथरत कोरडी भाकर आईच्या तोंडात घालू लागली आणि लता गुपचूप हॉलमधून बाहेर पडू लागली. हा आवाज संजनाच्या सासूचा वंदनाचा होता. हे ऐकताच संजना आणि लता भीतीने थरथर कापत होते.
एका कोपऱ्यात जाऊन बसल्या त्या आणि म्हणू लागल्या, आई आधी फक्त रात्रीच यायच्या, पण आता दिवसासुद्धा. आज तुम्ही खोली बाहेर कशा आलात? संजना घाबरून लताला म्हणाली, बघ आई, आता पटली ना माझी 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 गोष्ट तुला पटली ना? सासू मेल्यानंतरही इथेच आहे. तेव्हाच पुन्हा रागीट आवाज आला, अगं विसरलीस का? माझ्या दिवस रात्रीच्या सुख शांतीचा नाश केला होता ना तुम्ही दोघी मायलेकींनी. आता माझा नंबर आहे. आता माझ्याकडे 100 पट जास्त शक्ती आहे. जर मी तुमच्या सुख शांतीचा नाश केला नाही तर माझं नाव वंदना नाही. लता हे पाहून कापलेल्या झाडासारखी खाली कोसळली. पुन्हा धमकावणारा आवाज आला, अगं इतक्या लवकर घाबरलीस? मला दाताखाली बोट चावायला लावली होतीस ना तू? संजना भीतीने जागेवरच थिजून गेली होती. घामाने पूर्ण भिजून गेली होती ती. काही वेळ शांतता राहिल्यानंतर ती आईजवळ गेली आणि तिने तिच्या आईच्या तोंडावर पाणी शिंपडले. जेव्हा लताला शुद्ध आली तेव्हा तिला काहीच आठवत नव्हते, पण संजनावर मात्र जणू लकवा मारला होता. तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. तिच्या मनात जुने दिवस आठवू लागले. तिला आठवले तिने कशा प्रकारे आपल्या सासूला त्रास दिला होता, तिला छळलं होतं, खूप त्रास दिला होता आणि आज त्या सगळ्याचा बदला घेण्यासाठी ती परत आली होती. संजना त्या दिवसांच्या आठवणी ठरवून गेली. सर्वजण वंदनाच्या मुलाला लग्नाच्या शुभेच्छा देत होते, भेटवस्तू देत होते. वंदना एक विधवा स्त्री होती आणि तिने आपला पती एक वर्षापूर्वी एका अपघातात गमावला होता. कित्येक वर्षापूर्वी एका अपघातात गमावला होता. त्यानंतर तिने एकटीनेच आपल्या मुलाचा आदित्यचा सांभाळ केला होता. त्याच्या शिक्षणाची आणि प्रत्येक गोष्टीची काळजी तिने घेतली होती. मोठा झाल्यावर आदित्य सैन्यात भरती झाला. सैन्यात भरती झाला होता. काही वर्षानंतर तर वंदनाला एक चांगलं स्थळ मिळालं. जेव्हा आदित्य सुट्टीवर घरी आला तेव्हा त्याच्या लग्नाचा निर्णय घेण्यात आला. आदित्य आपल्या जबाबदारीने भरलेल्या नोकरीमुळे बहुतांशी बराच दिवस बाहेरच असायचा. इकडे घरी संजना आणि वंदना दोघीच असायच्या. सुरुवातीला सगळं ठीक चाललं होतं, पण हळूहळू संजनाचा वंदनाप्रती म्हणजे सासूच्या प्रती वागण्याचा सूर अधिकच कठोर होत गेला. तिला उशिरापर्यंत पार्टी करण्यात खूप मजा वाटायची. वंदना काही बोलली तर संजना तिला 100 गोष्टी ऐकवायची. त्यामुळे तिला तिची सासू खूप वाईट वाटायला लागली होती. आता ती कोणतंही काम तिला टोमणा मारल्याशिवाय करायचीच नाही. वंदना हे सगळं आदित्यला सांगत नसे.
कारण आधीच त्याची ड्युटी बॉर्डरवर होती, बाहेरच्या राज्यात होती. त्यात घरच्या अडचणी सांगून त्याला अजून त्रास द्यायचा नाही म्हणून ती गप्प राहायची. ती संजनाचा वाईट स्वभाव मुकाटपणे सहन करायची, त्रास सहन करायची, पण तिला काही बोलायचे नाही. पण संजना मात्र याचाच फायदा घेत होती. संजना अनेकदा आपल्या आईला लताला घरी पार्टीसाठी बोलवायची आणि दोघी मिळून वंदनाला त्रास द्यायच्या. दिवसभर तिला काही ना काही आदेश द्यायच्या, नोकरासारखं काम करून घ्यायच्या, तिच्यावर अन्याय करायच्या. एक दिवस संजनाने वंदनाला सांगितले, आई आज तुम्ही स्वयंपाक करू नका, आम्ही आज बाहेरून जेवण ऑर्डर केलं आहे. पिझ्झा, बर्गर, कढई पनीर माझं आणि माझ्या आईचं तर यातूनच भागेल. वंदनाने शांतपणे उत्तर दिले, ठीक आहे सुनबाई, मग मी माझ्यासाठी खिचडी करून घेते. वंदना हा मनात विचार करून किचनमध्ये गेली आणि थोडं डाळ भात कुकरमध्ये शिजवायला घेतलं. पण तेवढ्यात मागून संजना येऊन म्हणाली, अगं हे काय करत आहेस? मी सांगितलं ना स्वयंपाक करायचा नाही, ऐकू येत नाही का? वंदनाने थोड्या संकोचाने उत्तर दिले, सुनबाई हे तर मी फक्त माझ्यासाठी करत आहे, कारण जेवण तर तुझ्यासाठी आणि तुझ्या आईसाठी येणार आहे ना, माझ्यासाठी तर काही येत नाही. हे ऐकताच संजनाने तिला किचनच्या बाहेर हाकललं आणि म्हणाली, वा रे म्हातारे, मालकीन बनायचा खूप शौक आहे का तुला? या घरात फक्त तेच होईल जे मी सांगेन. कोणती मालकीन नाहीस तू. फक्त माझ्यासाठी जेवण बनवणार का काही उगाच गॅस खर्च करायचा नाही आणि तुझा मुलगा उगाचच तुझ्या अशा फालतू खर्चासाठी सीमेवर लढत नाही. वंदनाने उत्तर दिले, सुनबाई तू पिझ्झा खाणार आहेस, पण मलाही तर भूक लागेल ना. काही शिजवणार नसेल तर मी काय खाणार? आणि हे काय बोलत आहेस की माझा मुलगा उगाच पैसे कमावतो? अरे तो आपल्या घरासाठीच मेहनत करतो आणि जगण्यासाठी मला काहीतरी खायलाच हवं ना. वंदनाने एवढं म्हणताच संजनाने ओरडतच उत्तर दिलं, हो माहीत आहे, जोपर्यंत तुम्ही खाणार नाही तोपर्यंत झोप लागणार नाही. फ्रीजमध्ये 2 दिवसांची शिळी भाकरी आहे आणि शिळी भाजी आहे, तेच खा आणि खबरदार काही वेगळं बनवलं तर. असं म्हणत संजना तिथून निघून गेली. बिचारी वंदना करणार तरी काय? तिने नाईलाजाने तेच शिळं अन्न खाल्लं. थोड्याच वेळात पिझ्झा, बर्गर आणि पनीर आलं. मग दोघी मायलेकी सोफ्यावर आरामात बसून वंदनाला जळवून मोठ्या आनंदाने खाऊ लागल्या. काम संपवून वंदना आपल्या खोलीत झोपायला गेली. काही तासानंतर लताने तिला हाक मारली, अहो विनबाई, इतक्या लवकर झोपलात? अजून घराची मालकीण जागी आहे. मालकीण जागी आणि तुम्ही झोपलात? अहो जरा लिंबू हिंगाचं पाणी करून आणा, खूप अपचन होत आहे. संजना म्हणाली, आई तू पण ना, थोडं कमी खाल्लं असतं तर काय झालं असतं, काय होणार होतं? पण तू इतकं खातेस जणू काही पुन्हा ते काही मिळणार नाही. लता म्हणाली, अगं बाळा, मी खाल्लं नसतं तर अन्न वाया गेलं असतं. तुम्ही तर सहज टाकून देता, पण मला अन्न वाया घालवायला आवडत नाही म्हणून खाल्लं, पण जरा जास्त झालं. संजना म्हणाली, अगं आई, बरबादी काय असते? आई तर आपल्या खाण्याकडे लालच भिरकवत होत्या. थोडी दया दाखवून त्यांनाही काही दिलं असतं तरी काही बिघडलं नसतं. असे त्यांना माझ्या शिळ्या अन्नाची सवयच लागली आहे. इतकं बोलून दोघी मायलेकी मोठ्याने हसू लागल्या. तेव्हाच वंदना लिंबू पाणी घेऊन आली, पण ते पिताच लताला उलटी झाली. हे पाहून संजनाने वंदनाला खूप शिवीगाळ केली आणि चिडून म्हणाले की तिने पाण्यात काहीतरी मिसळलं आहे. वंदनाने शांतपणे उत्तर दिलं, बाळा, मी यात काही मिसळले नाही, फक्त हिंग टाकले होते. संजना तिला डोळे वटारून म्हणाली, म्हातारे, तुझ्यामुळेच हे झालं. आईची साडी खराब झाली, तिला उलटी झाली, आता तूच साफ कर. संजना इतकं बोलून आपल्या आईची उलटी साफ करण्यासाठी वंदनाला तिने लावलं. वेळ पुढे जात राहिला असाच आणि अखेर आदित्यने घरी येण्याची बातमी दिली. लताही हे ऐकून घरी येऊन बसली. संजनाने घाबरून म्हटलं, आई हे पुढच्या आठवड्यात घरी येत आहेत. जर या म्हातारीने त्यांना सगळं सांगितलं तर काय होईल? आदित्य तर मला घराबाहेर काढेल. त्याला आपल्या आईच्या डोळ्यात एक अश्रूही सहन होणार नाही. लता जवळून म्हणाली, ऐक संजना, जर तिला सांगायचं असतं तर ती केव्हा सांगून बसली असती. हो, पण तरीही आपण कोणताही धोका पत्करू शकत नाही. जर तिने जावई बापांना सगळं सांगितलं तर त्याआधीच आपल्याला काहीतरी करायला हवं. ना बांबू राहील ना बासरी. तिचं काहीतरी करावंच लागेल. संजनाने विचारलं, तर मग आपण काय करायला पाहिजे? आई, लता म्हणाली, ऐक, आता काही दिवस तिच्याशी चांगलं वाग, तिची काळजी घे, तिच्यासाठी काही फळंही आण, घरातले काही काम करू देऊ नकोस. आणि मग एक दिवस तिच्या जेवणात विष टाकून देऊ. 2 दिवस तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. ती इथे जेवण खाऊन होऊन राहील. आपण त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचा बहाणा करू. मग आपण परत घरी येऊ. त्यामुळे तीही निघून जाईल आणि आपणही वाचू. कुणालाही आपल्यावर संशय देखील येणार नाही. संजनाने विचारलं, आई, पण जर त्यांना आपल्यावर संशय आला किंवा काहीतरी कळालं तर? लता ताबडतोब म्हणाली, संजना, उद्या मी बाजारातून अशी जडीबुटी आणीन जिला खाल्ल्यानंतर 5 तासात माणूस मरतो आणि त्याच्या तोंडातून फेसही निघत नाही. त्यामुळे कोणालाही संशय येण्याची शक्यता देखील नाही. लताने आपली संपूर्ण योजना सांगितली तर संजना म्हणाली, हो, हे ठीक आहे आई, आणि हे सगळे त्याच दिवशी होईल ज्या दिवशी आदित्य घरी परत येईल. यापुढे दोघी मायलेकींचं वर्तन वंदनाप्रती अगदी बदलून गेले. वंदना समजून चुकली होती की हे सगळं आदित्यच्या म्हणजेच माझ्या मुलाच्या येण्याच्या बातमीमुळे होत आहे, म्हणून ती गप्प राहून त्यांचा हा सारा बनाव पाहत होती. एक दिवस संजना वंदनाला म्हणाली, आई, मी दोन्ही वेळच्या जेवणाची तयारी करून ठेवली आहे, तुम्ही जेवून घ्या. मी आईला सोडायला चालली आहे, उद्या त्यांच्या आधीच परत येईल. यानंतर लता आणि संजना पूर्ण नियोजनानुसार वंदनाच्या जेवणात ही भयंकर जडीबुटी मिसळून निघून गेल्या.
तिकडे आदित्य खूप दिवसानंतर घरी परत येत होता आणि आज अनेक महिन्यानंतर आईला भेटण्यासाठी तो फारच आतुर होता. या आनंदात त्याने आपल्या आईसाठी कितीतरी सुंदर आणि महागड्या वस्तू विकत घेतल्या होत्या. त्याचबरोबर आपल्या आईसाठी गरम गरम जिलेबीही आणली होती, जी तिला खूप आवडायची. जेव्हा आदित्य घरी पोहोचला तेव्हा बाहेरूनच ओरडू लागला, आई आई आई, आणि घाईघाईने घरात शिरला. आवाज देत तो म्हणाला, आई कुठे आहेस? आई तू कुठे आहेस? अरे आई कुठे आहेस? कमाल झाली. आधी मी घरी आलो की तू दारात उभं राहून वाट बघायचीस आणि आता कुठे लपलीस? आज तर आवाज देऊनही तू खोली बाहेर आली नाहीस ना बोलली आहेस. बरं आई, सॉरी, माफ कर, यावेळी यायला जरा उशीर झाला, पुढच्या वेळी लवकर सुट्टी घेऊन येईन. आता तरी बघ मी तुझ्यासाठी काय काय आणलं आहे. सोफ्यावर बसून आदित्य सारखा आईला आवाज देत राहिला, पण खूप वेळ झाला तरी आई कुठेही दिसली नाही आणि तिचा काही आवाज आला नाही. आता आदित्यच्या काळजात धडकी भरली. त्याला काहीतरी अघटित झाल्याची जाणीव होऊ लागली. तो धावतच आईच्या खोलीत गेला, पण तिथे दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली.
आई जमिनीवर निपचित पडलेली होती. त्याने घाईघाईने आईला दोन्ही हातांनी हलवायला सुरुवात केली, पण ती काही हलली नाही. आदित्यने पाहिले की आईचे संपूर्ण शरीर गारठले होते आणि श्वासही थांबले होते. तो आपल्या आईसाठी हमरडत रडू लागला. तेव्हाच मागून लता आणि संजनाही घरात आल्या. आदित्यला रडताना पाहून संजना आश्चर्यचकित होऊन बनाव करू लागली. आदित्य म्हणाला, हे बघ संजना, आई मला सोडून गेली. मी आत्ताच परत आलो होतो. किती आवाज दिला पण आई काहीच बोलली नाही. मी आत आलो तर तिला या अवस्थेत पाहिलं. आदित्य ढसढसा रडू लागला. संजना आश्चर्याचा अभिनय करत म्हणाली, काय? पण आदित्य, आई कालपर्यंत तर अगदी ठीक होत्या, मग अचानक असं काय झालंय? काय झालं असेल? मग ती मोठ्याने रडण्याचा बनाव करू लागली. आई, तुम्ही आम्हाला असं एकटं सोडून जाऊ शकत नाही. का गेले तुम्ही एकटं सोडून? हे देवा, माझ्या आईंना परत आणा, मी तुमचा भंडारा करीन. वंदनाच्या अंतिम संस्कारानंतरच संजनाने आपलं नाटक थांबवलं. आता आदित्य आईच्या जाण्याच्या दुःखात सतत उदास राहू लागला. वडिलांचे छत्र लहानपणीच हरवले होते आणि आता आईची माया देखील निघून गेली होती. पण इकडे मात्र संजना आणि लता आनंदाने घरात एकत्र राहत होत्या आणि मौज मजा करत होत्या. काही दिवसानंतर संजना आपल्या माहेरी निघून गेली. आदित्य मात्र अजूनही घरीच होता आणि संजना अत्यंत आनंदी होती. तिला वाटत होतं की जसं जसं आदित्य पुन्हा आपल्या कामावर जाईल तसं तसं ती आपल्या आईला घरी बोलावून मजा करेल. एक दिवस आदित्यला खूप जोराची भूक लागली. तो जोरात ओरडला, संजना, गॅसवर कुकरच्या शिट्ट्या लागत आहेत, काही खायला मिळेल की नाही? किती वेळ भुकेला बसलोय मी इथे. संजना विचार करू लागली, अरे मी तर गॅसवर कुकर ठेवलाच नाही. ती धावतच किचनमध्ये गेली आणि तिने पाहिले की खरोखरच कुकरमध्ये छोले शिजत होते.
जेव्हा तिने आदित्यला छोले वाढले तेव्हा आदित्य आश्चर्यचकित होत म्हणाला, वा संजना, तू तर अगदी आईसारखा बनवला आहेस छोले. हे ऐकून संजना अचंबित झाली. पण मी तर छोले भिजवलेच नव्हते, मग हे कोणी बनवले? पण तिला घाई होती, त्यामुळे तिने हे सगळं दुर्लक्ष केलं आणि आपल्या कामात गुंतली. काही दिवसानंतर संजनाला फोनवर लताने सांगितलं, आई मी विचार करत आहे की सासूच्या खोलीची साफसफाई करून तुझ्या राहण्याची सोय तिथेच करून देऊ. आता त्या खोलीत तू आरामात राहा. आधी त्या म्हातारी सोबत राहावं लागायचं. लता म्हणाली, हो बाळा, बरोबर, आता तर मी तुझ्या घरी निर्धास्त राहू शकते. जसं लताने हे सांगितलं, संजना वंदनाच्या खोलीची साफसफाई करायला निघाली. सर्वात आधी तिने अलमारीची स्वच्छता करायची ठरवली. पण जसं तिने कपाट उघडलं तेव्हा वंदनाच्या फोटोवरून रक्त वाहू लागले. हे पाहता संजनाचे हातपाय गळून पडले. ती घाबरून अलमारी बंद करू लागली आणि तिथून पळून जाणारच होती, पण अचानक तिला वंदना तिच्यासमोर उभी दिसली. तिला पाहून संजना थरथर कापू लागली. तिचे पाय लटपटू लागले आणि ती थेट जमिनीवरच कोसळली. ती काहीतरी बोलू पाहत होती, पण तिचा आवाज घशातच अडकून राहिला. तेव्हाच वंदनाचा आवाज आला, काय झालं सुनबाई, तुला काय वाटलं होतं? मला मारून माझ्यापासून कायमची सुटका करून घ्यायची होती का? पण मी तुझं रडणं पाहून शांत बसू शकले नाही. तू जेव्हा भगवानला रडून रडून माझ्या परतीची विनंती करत होतीस ना, म्हणूनच मी इथे परत आली. फक्त माझं शरीर गेलं आहे, पण मी नाही. तू काळजी करू नकोस. आता मी तुला कधीच एकटी सोडणार नाही आणि तुला माझ्यासोबतच घेऊन जाईन. हे ऐकून संजना भीतीने जोरात किंचाळली आणि बेशुद्ध होऊन खाली कोसळली. जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिच्यासमोर आदित्य उभा होता. संजना घाबरून उठली आणि थरथरत म्हणाली, सांग ना आदित्य, आई गेल्या नाहीत, आता त्या आत्मा म्हणून आपल्या खोलीत आहेत. मी त्यांना आत्ताच पाहिलं. आदित्य चकित होत म्हणाला, हे काय बोलत आहे संजना? जा एकदा एकदा जातो तो पुन्हा परत येत नाही. आणि मी तर स्वतः माझ्या आईचे अंत्यसंस्कार विधी पार पाडले आहेत. ती परत कशी येईल? तुला भ्रम झाला आहे. हे फक्त तुझ्या मनाचे खेळ आहेत आणि काही नाही. आदित्यच्या बोलण्यावर संजनाने जोरात ओरडून सांगितले, नाही आदित्य, मला काही भ्रम झालेला नाही. तुम्ही अजून एकदा जाऊन आईचा फोटो बघा, त्यावर रक्त लागलेलं असेल. संजनाच्या बोलण्यावर आदित्य ताबडतोब वंदनाचा फोटो पाहण्यासाठी गेला. पण जेव्हा त्याने फोटो पाहिला तेव्हा त्यावर कुठेही रक्ताचा डाग नव्हता. यावर आदित्यने संजनाचा हात धरून तिला वंदनाच्या खोलीत नेले आणि म्हणाला, बघ, मी सांगितलं होतं ना तुला, फक्त भ्रम झाला आहे. हे बघ, कुठे आहे रक्त? संजनाला काही रक्त दिसले नाही, पण तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती, कारण तिने पाहिले की आदित्यच्या मागेच वंदना उभी होती. घाबरून तिने जोरात किंचाळत खोलीबाहेर धाव घेतली.
त्या घटनेनंतर तिने त्या खोलीत जाणंच बंद केलं. संजनाने घरात अनेक पूजापाठ केले, पण तरीही तिला घरात सतत वंदनाची उपस्थिती जाणवत राहिली. हळूहळू दिवस गेले आणि आदित्यच्या परत ड्युटीवर जाण्याचा दिवस आला. तेव्हा संजनाने आपल्या आईला फोन करून सांगितले, आई आता हे पण जात आहे आणि इकडेही मला म्हातारी मला जास्तच त्रास देत आहे. त्यांना सांगते तर तेही म्हणतात की मला काही काही भ्रम झाला आहे, पण मला सगळं स्पष्ट दिसतंय. खूप भीती वाटते, तू लवकर ये. मला एकटीला राहून पाहून ती म्हातारी मला मारून टाकेल. त्यापेक्षाही जिवंत असती तर बरं झालं असतं. आता रोज दहशतीमध्ये जगावं लागतं. लता म्हणाली, अगं जावई बापू बरोबरच बोलत आहे, हा तुझा भ्रम आहे. मरणानंतर कोणी परत येतं का? ती कुठेतरी निघून गेली असेल, पण तू चिंता करू नकोस. बरं बरं झालं मी येते आणि पाहते कोण तुला त्रास देत आहे. अगं आपण तर पार्टी करू, आपल्या मैत्रिणींना बोलावून घे. लताच्या या बोलण्यावर संजनाला जरा बरं वाटलं. इकडे आदित्य ज्या दिवशी निघणार होता त्याच्या एक दिवस आधीच लता घरी आली. रात्री ती विहीनबाईंच्या खोलीत जाऊन झोपली, पण अचानक मध्यरात्री तिचा पलंग हलू लागला. घाबरून ती जोरात किंचाळली. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिने वंदनाची भीतीदायक आवाज ऐकला तेव्हा तिचे होश उडाले. तिचे पाय थरथर कापू लागले. तेव्हाच वंदना आत्म्याच्या रूपात समोर आली आणि म्हणाली, आज जर आदित्य निघून गेला, आता मी तुम्हा दोघींची कहाणी संपवते. पण आजपर्यंत मला एक गोष्ट समजली नाही. त्या दिवशी जेव्हा मी फक्त भाजी भाकरी खाल्ली तेव्हाच अचानक मला इतकी खबर का झाली? माझा श्वास गुदमरत होता. तुम्ही माझ्या अन्नात काय मिसळलं होतं ज्यामुळे माझा मृत्यू झाला आणि कोणालाही काहीही कळले नाही? सांगा आता. तर आदित्यही नाही आहे. वंदनाचा प्रश्न ऐकून संजना घाबरली आणि घाबरतच म्हणाली, सत्य सांगते आहे, सत्य सांगते आई, यात माझी काही चूक नाही. हे तर आईनेच तुम्हाला ती जडीबुटी खायला दिल्याचा विचार सुचवला होता. त्यांनीच सांगितलं होतं की हे खाल्ल्यावर तुम्ही मेलात तरी तुमच्या तोंडातून फेस येणार नाही आणि कोणालाही तुमच्या मृत्यूबद्दल देखील संशय देखील येणार नाही. खरोखर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी तिला नकार देत होते, पण ते ऐकायलाच तयार नव्हत्या. संजना रडत म्हणाली. हे ऐकून लता संतापून म्हणाली, अरे वा बेटा, तू हे काय बोलत आहेस? आता तुझी सासू भूत बनून तुझ्यासमोर उभी आहे तर सगळा दोष आपल्या आईवर टाकते आहेस. तुला तर त्या सुरुवातीपासूनच आवडत नव्हत्या. जेव्हा बघावं तेव्हा माझ्याकडे त्यांची तक्रार करायचीस. म्हणूनच जावे बापू घरी नसताना त्यांच्यावर जुलूम करायचीस, अत्याचार करायचीस, त्रास द्यायची आणि आता सगळा दोष माझ्यावर टाकते. कमाल आहे. जीवावर बेतली की तू मला पुढे करशील अशी मुलगी कुणालाही मिळू नये. लता संतापली. आई मुलीच्या या भांडणाच्या आवाजाने आदित्य खोलीत आला. तो समोर उभा राहिला तसं संजना गप्प बसली आणि फक्त त्याच्याकडे पाहू लागली. आदित्य म्हणाला, अरे एवढे बोललात तर आता हेही सांगा की माझ्या आईवर कसे कसे अत्याचार केले होते तुम्ही दोघींनी. आणि तू संजना नेहमी म्हणायचीस की आईला माझी तक्रार असते, जेव्हा बघतो तेव्हा तक्रार करायचीस. आता तर फक्त तुम्ही दोघींनी तिला कसं मारलं हे कबूल केलंय आणि ते रेकॉर्डही झालंय.
पण मला पूर्ण सत्य हवं आहे. संजना आदित्यच्या या बोलण्यावर संजना घाबरली आणि म्हणाली, अरे तुम्ही परत कसे आलात? तुम्ही तर ड्युटीवर गेले होतास ना? ती घाबरून पटकन बोलू लागली, नाही नाही, तुम्ही चुकीचं समजत आहात. खरंच आईचा मृत्यू हृदयविकारानेच झाला आहे. आम्ही त्यांना काय नाही मारलं आणि का मारू आम्ही? इतके वाईट थोडेच आहोत. संजना स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नात खोटं बोलू लागली. तेव्हाच आदित्य चमकून म्हणाला, अजूनही खोटं बोलते आहेस? आता आईच्या भीतीचा परिणामही संपला आहे. आई कशी भूत आहे? तू समोर उभं राहूनही खोटं बोलते आहे आणि तू शांत आहेस. आदित्य हसत म्हणाला. तर संजना चकित होत म्हणाली, आदित्य, तुला आई दिसत आहे का? त्यांना सांगा ना कृपया आम्हाला सोडून द्या. आम्हाला कोणती शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण आईच्या भूतापासून आम्हाला वाचवा. यावर आदित्य हसत म्हणाला, आत्मा असती तर तुम्ही दोघेही कधीच आत्मा बनला असता. ही तर माझी खरी आई आहे, जी अजूनही जिवंत आहे. हे ऐकताच संजना थक्क झाली आणि म्हणाली, काय सांगितलं आदित्य? आई जिवंत आहेत? पण कसं? तुम्ही तर स्वतः त्यांचे अंतिम संस्कार केले होते. आदित्य म्हणाला, हो, कारण ते सगळा माझ्या नाटकाचा एक भाग होता. तुम्हाला काय वाटलं, फक्त तुम्हा दोघींनाच नाटक करता येतं? जेव्हा तुम्ही रडायचा अभिनय करत होतात तेव्हा माझ्या आईला मृत्यूचं नाटक करावं लागलं. संजना आश्चर्यचकित होत म्हणाली, म्हणजे आई त्या दिवशी विष प्यायला नव्हत्या? आदित्य म्हणाला, नाही, तिने विष प्यायलं नव्हतं. आदित्यने सांगितलं, त्या दिवशी जेव्हा तुम्ही दोघी या भीतीने की आई मला सगळं सत्य सांगेल म्हणून तिच्या अन्नात विष मिसळायचं ठरवत होत्या, त्याचवेळी आईने सगळं ऐकलं आणि तिने मला फोन करून सगळं सांगितलं. मी ते ऐकून लगेचच इकडे पोहोचलो. मी फक्त आईसमोर तुमच्या नाटकाला तुमच्या इच्छेप्रमाणे चालू दिलं आणि आईला सुरक्षित ठिकाणी लपवलं. आदित्यच्या बोलण्यावर संजनाने विचारलं, मग ती रक्तालेली फोटो फ्रेम, कुकरची अचानक वाजणारी शिट्टी, कधी आईचं समोर येणं आणि अचानक गायब होणं, हे सगळं काय होतं? आदित्य म्हणाला, हे सगळं माझ्या नाटकाचा भाग होता. मला वाटलं तर मी आत्ताच तुम्हा दोघींना आईच्या अन्नात विष घालण्याच्या आरोपात तुरुंगात पाठवू शकलो असतो, पण मी तुम्हाला धडा शिकवायचं ठरवलं आणि तुमच्या तोंडूनच तुमच्या गुन्ह्याची कबुली द्यायला लावली. लता म्हणाली, हे बघा जावई बापू, माझं कुटुंब आहे, मला जाऊ द्या. मी खूप मोठी चूक केली, हिची साथ दिली, पण आता मी कधीही इथे परत येणार नाही आणि आजपासून वचन देते की हिच्याशी काही संबंध देखील ठेवणार नाही. आदित्य संतापून म्हणाला, अहो आई, जेव्हा जहाज बुडतं तेव्हा उंदीर आधी पळ काढतात, हेच तुम्ही करत आहात. जर तुम्हाला वाटलं असतं तर तुम्ही तुमच्या मुलीला चांगला मार्ग दाखवू शकला असतात, पण नाही, तुम्ही केवळ तिच्या चुकीच्या गोष्टींना पाठिंबा दिला आणि वरून स्वतःच्या मुलीच्या सासूला विष द्यायचा कटही रचला. तेव्हाच आदित्य टाळ्या वाजवत पोलिसांना बोलवतो आणि म्हणतो, अटक करा यांना, यांनी स्वतःच आपला गुन्हा कबूल केला आहे.
तेव्हाच पुढे येत वंदना म्हणाली, सुनबाई, तू माझ्यावर किती अत्याचार केलेस, पण तरी मी कधीही आदित्यकडे तुझी तक्रार केली नाही. मी सगळं शांतपणे सहन केलं, कारण मला माझ्या मुलाचं घर तोडायचं नव्हतं. पण तू माझ्या शांततेला माझी कमजोरी समजली. तूही एक स्त्री आहेस आणि मी नाही इच्छित की तू तुरुंगात जावीस आणि तुझ्या आईलाही तिथली शिक्षा भोगावी लागावी. पण जर मी आज तुला शिक्षा दिली नाही तर पुढे प्रत्येक सून आपल्या सासूला विष देण्यापूर्वी जराही विचार करणार नाही. पोलीस पाहताच संजना आदित्यच्या पायावर पडून रडू लागली आणि म्हणाली, नक्कीच तुम्ही मला घटस्फोट द्या, पण प्लीज आदित्य मला तुरुंगात पाठवू नका. माझ्या आईच्या वयाचा तरी विचार करा. यावर आदित्य तिला एक जोरदार थप्पड मारून म्हणाला, जेव्हा तू माझ्या आईला मारायचा कट रचत होतीस तेव्हा तिच्या वयाचा विचार केला होतास का? आता जा पोलिसांसोबत आणि हे नाटक कोर्टात जाऊन कर. तिथे सुद्धा माझ्या पुराव्यांसमोर तुमच्या या नाटकाचे काही उपयोग होणार नाही. त्या रेकॉर्डिंगमध्ये सगळं स्पष्ट आहे. नंतर जेव्हा आदित्यने न्यायालयात त्यांच्या विरोधात सर्व पुरावे सादर केले तेव्हा दोघींना 5 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. इकडे आदित्यच्या आईने वंदनाने आपल्या मुलाचा विवाह माधवीसोबत करून दिला, जी संपूर्ण घराची काळजी घेत होती आणि वंदनाची सेवा करत होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुमच्या मते संजना आणि तिच्या आईसोबत आदित्यने योग्य केलं की अयोग्य केलं? तुम्हाला काय वाटते? कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.